हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणे तुमचं माझ्या या राशी राहुल यूट्यूब चॅनलवर सहर्ष सहर्ष स्वागत. तर फ्रेंड्स, आपला हा व्लॉग असणार आहे मान्सून स्पेशल पिकनिक. येस, बरोबर ओळखला. जसं की तुम्हाला दिसतं आहे व्हिडिओमध्ये की क्लायमेट इतकं ऑसम आहे. ही जी तुम्ही नदी पाहत आहात ती आहे बदलापूर येथील उल्हास नदी. येस, आणि हा जो तुम्हाला ढगाळ वातावरण दिसत आहे, जसं की पाऊस पडतच होता आणि आम्ही ठरवलं की आता आपण कुठेतरी बाहेर 2-3 तासासाठी तरी बाहेर मस्त निसर्गाच्या सानिध्यात जाऊन निसर्गाचा आनंद घेऊन येऊया. सो आम्ही प्लॅन केला कोंडेश्वर डॅम येथे जाण्याचा.
पण नंतर
तर आम्हाला समजलं की कोंडेश्वर डॅम हा सेफ्टी रिझनसाठी पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आलेला होता. जसं की तुम्हाला माहिती आहे की आता या पावसाच्या सीझनमध्ये जी लोकं बाहेर पडतायत ते अशा ठिकाणी जातात आनंद अनुभवण्यासाठी, पण ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपला आनंद लुटत आणि नंतर तुम्हाला माहितीच आहे, ते सांगायची गरजच नाही आहे. सो कोंडेश्वर डॅम बंद होता आणि आम्ही अचानक भयानक प्लॅन केला मूळगाव येथे असणारे खंडोबा देवस्थान येथे जाण्याचा.
खंडोबा देवस्थान म्हटलं की
सर्वांच्या डोळ्यासमोर येते ती आपली जेजुरी. बरोबर, जेजुरी हे खंडोबांचं देवस्थान आहेच, पण जेजुरीनंतर जी 12 स्थान आहेत जी खंडोबांसाठी प्रसिद्ध आहेत, त्यातलंच हे एक बदलापूरमध्ये असलेलं मूळगाव स्थित खंडोबा देवस्थान. तर फ्रेंड्स, तुमच्या सर्वांना सर्वच माहिती आहे की पावसाळा सुरू झाला की वेध लागतात ते पावसाळी पिकनिकचे, आणि रिमझिम बरसलेल्या पावसामुळे मुंबईकरांची मान्सून पिकनिकची तयारी सुपर फास्ट ट्रॅकवर असते. कैक फुटाच्या उंचीवरनं येणारे फेसाळ ते पाणी अंगावर घेण्याची मजा काही औरच असते. लोणावळा, खंडाळा, माळशेज घाट, महाबळेश्वर यासारख्या गजबजलेल्या ठिकाणांबरोबर जवळपासचे धबधबे शोधण्याची जी जोरदार धावपळ आपण सुरू करतो ती तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता आम्ही निघालो आहोत समोर असलेल्या या डोंगर माथ्यावर आपल्या खंडोबा देवस्थानाचं दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही इथे येताना काही काळजी करू नका, कारण जर तुम्ही सोबत ऑटो, फोर व्हीलर, बाईक जे काही व्हेकल घेऊन येणार असाल तर इथे पार्किंगची व्यवस्था आहे. जसं की तुम्ही आता पाहाल की हे मोठं प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या बाहेर तुम्ही आपली गाडी पार्क करून नंतर आपला प्रवास चालू करू शकता.
इथे आल्यावर आपण असं वाटतं की आपण गावामध्येच हिंडत आहोत, छानशा अशा डोंगरावर जात आहोत. जसं की तुम्ही पाहत आहात की बाजूला खूप छान हिरवीगार झाडं, पावसामुळे क्लायमेट इतकं भारी झालेलं होतं, मनावरचं दडपण गेलेलं होतं. आणि वरती जातानाच तुम्हाला एक हे छोटंसं दुकान लागेल, ह्यांच्याकडे तुम्ही हार, जी खंडोबांना प्रिय असलेली हळद घेऊ शकता वरती मंदिरामध्ये उडवण्यासाठी. बोल जय मल्हार.
येलकोट येलकोट.
पायऱ्या चढत असताना सुरुवातीलाच आपल्याला उजव्या साईडला एक छोटंसं मंदिर लागतं, जे आहे आपल्या म्हाळसा देवींचं. सो तिथे आम्ही दर्शन घेऊन पाया पडून नंतर आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणून ओळखले जाणारे आपले खंडोबा आणि त्यांची पिवळी हळद जी उडवून जो नारा दिला जातो, येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट, हे दिसल्यावर आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे आपली जेजुरी, सोन्याची जेजुरी. यस, पण त्यासोबतच काही लोकांना माहितीही नसेल की खंडोबाची अशी 12 स्थानं आहेत, त्यातीलच हे एक मूळगाव येथील खंडोबा देवस्थान, जे की खूप महत्त्वाचं आहे आणि जे डोंगर माथ्यावर आहे जेजुरीप्रमाणेच. तर चला मग आमच्यासोबत आपल्या या खंडोबांचं दर्शन घेण्यासाठी. सो हा व्लॉग पूर्ण शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका.
रस्त्यावरती काय फॉग पसरलाय ना, भारी वाटतं, एक नंबर. म्हणजे असं क्लायमेट वाटतंय की कुठे आपण चाललोय कळणार पण नाही. इकडच्याच ठिकाण आहे. दम लागतोय का?
हा लागतोय थोडा थोडा, पण मजा येते.
काय
वातावरणामुळे मजा येते.
मजा येते. जयराव, तुम्हाला कसं वाटतंय?
Mind fresh.
Mind fresh. आणि अविराव?
थकवा सगळा निघून गेला. बोला रे.
मजा येते. चला आता मग आपण ज्या ठिकाणी चाललोय त्यांचा जरा गजर करा. अरे.
पायऱ्या चढत असताना तुम्हाला दिसत असेल ह्या लोकांच्या मागे जो व्हाईट व्हाईट दिसतोय तो पूर्ण फॉग पसरलेला होता. तुम्हाला मी हे शब्दात नाही सांगू शकत आहे की इतकं छान वाटत होतं ना की असं वाटत होतं की आम्ही कुठेतरी महाबळेश्वर वगैरे या ठिकाणी जे जसा फॉग पसरला असतो तसा इथे पूर्ण पायऱ्यांवर वरती जाईपर्यंत आमच्या समोर हा फॉग आमच्यासोबत असं वाटत होतं की तो प्रवास करतोय आमच्यासोबत, आमच्याबरोबर पिकनिकचा एन्जॉय करतोय.
त्यात जर तुम्हाला फिरायचं असेल, माझ्या मागे बघू शकता किती क्लायमेट एक नंबर आहे. पावसाचं वातावरण आहे, खूप मनाला चार्जिंग केल्यासारखी फिलिंग येते. तर मी तुम्हाला पूर्ण खंडोबा देवस्थानाचा हा ब्लॉग दाखवते माझ्या छोट्याशा व्हिडिओतर्फे.
मुळगाव स्थित असलेलं हे खंडोबा देवस्थान एक स्वयंभू मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्याची देखील एक आख्यायिका आहे. जेजुरी येथून खंडोबा देव फिरण्यासाठी म्हणून, भ्रमंतीसाठी म्हणून बाहेर निघाले असताना त्यांनी त्यांचा घोडा म्हणजेच त्यांचे अश्व सोबत घेऊन ते आपला निघाले होते आणि त्यांनी त्यांचा अवतार म्हणजे वेषांतर एकदम साध्या पद्धतीमध्ये करून कोणी न ओळखता यावं अशा पद्धतीने करून ते ह्या मार्गावर पोहोचले आणि त्यांनी गावकऱ्यांच्या स्वप्नामध्ये जाऊन एक दृष्टांत दिला की मी या डोंगर माथ्यावर माझं अस्तित्व आहे. अशातच गावकऱ्यांनी तेथे जाऊन त्या जागेची पाहणी केली असता तेथे त्यांना तीन असे स्वयंभू अशी लिंगे दिसली आणि त्या लिंगांमधून आपोआप अशी भंडाऱ्याची उधळण होत होती. हे पाहून तेथील गावकऱ्यांनी काही कालावधीतच हे छोटंसं मंदिर लोकांना दर्शनासाठी बांधलं गेलं आणि तेथे आत्ता देखील खूप भाविक मोठ्या श्रद्धेने खंडोबांचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. तर चला मग आपण आपल्या खंडोबांचं दर्शन घेण्यासाठी त्यांच्या गाभाऱ्यात आलेलो आहोत. सो तुम्ही देखील तुमच्या मनामध्ये येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट हा नारा चालूच ठेवा आणि खंडोबांचं दर्शन घ्या.
बाजूला बाजूला
आहे बघ.
मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर समोरच खंडोबाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली आहे. त्याच ठिकाणी श्री खंडोबा, म्हाळसा आणि बानुदेवी अशी 3 शिवलिंगे आहेत. याच ठिकाणी पूर्वी एक छोटे छिद्र असून त्यातून भंडाऱ्याची उधळण होत असे, परंतु कालांतराने ते बुजले गेले आणि त्यातून भंडारा येणे बंद झाले असे गावकरी सांगतात. येथे बरेच उत्सव देखील साजरे करण्यात येतात, जसे की मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठीला खंडोबाला दुपारी 2 वाजता हळद लावली जाते आणि त्यानंतर पौष महिन्यात शाकंभरी पौर्णिमेला सायंकाळी 5 वाजता देवाचा लग्न उत्सव असतो. या दिवशी भाविक मोठ्या संख्येने मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. महाप्रसादाचे आयोजन देखील ग्रामस्थांच्या वतीने केले जाते. तर माघ महिन्यात येथे मोठी यात्रा असते आणि त्यावेळी गावातील हनुमानाच्या मंदिरातून पालखी निघते, ती थेट गडावर जाऊन देवाचे दर्शन घेऊन नंतर गावात फिरते.
कुस्त्यांचा आखाडा गावात रंगतो आणि सायंकाळी मनोरंजनाचे असे कार्यक्रम आयोजन केले जाते. दर महिन्याला इथे भाविक मोठ्या संख्येने दर रविवारी
दुपारी 3 ते 6 या वेळेमध्ये खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. जसं की तुम्ही आता पाहत आहात की आम्ही रविवारचेच खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी इथे आलो आहोत आणि भरपूर असे पर्यटक दर्शन घेण्यासाठी इथे आले आहेत आणि त्याचसोबत वातावरणाचा आनंद देखील लुटत आहेत. आता पावसाळा आहे, धुकं पसरलंय, त्यामुळे तुम्हाला इथे काहीच दिसत नाही. पण जर तुम्ही उन्हाळ्यात किंवा थंडीमध्ये येत असाल तर येथून तुम्हाला पूर्ण बदलापूरचं दर्शन होतं. जसं की एका बाजूला जे बारवी धरण आहे, हिरवाईने नटलेला घनदाट जंगल परिसर आणि दुसऱ्या बाजूला नजरेस पडतो तो म्हणजे श्री मलंगगड रोड. आत्ता पावसाळा असल्या कारणाने इथे तुम्हाला फक्त आणि फक्त इतक्या टोकावर येऊन आम्हाला फक्त असा फील होतोय की आम्ही कुठेतरी ढगांच्या गर्दीमध्ये लपलेलो आहोत. धुक्यांची चादर आम्ही आमच्या अंगावर ओढून घेतलेली आहेत असा फील आम्हाला येत होता. आणि इतक्यातच इतका पाऊस सुरू झाला, सो पुढचा व्लॉग मी तुम्हाला नाही दाखवू शकत आहे. सो आता आमचा हा प्रवास इथेच संपलेला आहे आणि आम्ही आता निघालो आहोत आमच्या परतीच्या प्रवासाला. जर तुम्ही मुळगाव येथे खंडोबांचं दर्शन घेण्यासाठी येत असाल तर तुम्ही वैजयंती धाबा या देखील जागेला भेट देण्यासाठी विसरू नका, कारण येथे असलेला वडापाव हा इतका स्पेशल आहे की ही जी गर्दी तुम्ही पाहत आहात ती स्पेशल वडापावसाठी आहे आणि त्याच्यासोबतच वडापाव सोबत मिळणारी जी चटणी म्हणजेच ठेचा वगैरे जो आहे त्याची चव म्हणजे आहा. सो तुम्हाला इथे यायचं असेल तर नक्की या ठिकाणाला व्हिजिट द्या. सो आमचा हा प्रवास इथेच संपला आहे आणि आम्ही आता निघालो आमच्या परतीच्या मार्गाला. सो माझा हा व्लॉग तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब देखील करा.